असेल त्याला एक बेट म्हणतात. तर हा एक बेट आहे. तर इथे इथली असलेली काही केव्ज ही आपण आता एक्सप्लोअर करूया, तिथली काही इन्फॉर्मेशन घेऊया. त्याचसोबत तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता ते आयलंड आहे एक. आपण एका सध्या आयलंडवरती आहोत जे बोटीच्या माध्यमातून आलेलो आहोत. इथली काही केव्ज आहेत जे आपण आता या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथली सर्व माहिती मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून देईल.
मित्रांनो, या बेटीचं नाव हे Gharapuri आहे. Gharapuri म्हणजे देवांचं बेट, परंतु याला एलिफंटा असं नाव पडलेलं आहे. एलिफंटा अर्थात पोर्तुगीज लोकांनी येथे एक प्रचंड दगडी मोठा हत्ती पाहिला आणि या हत्तीमुळे याला एलिफंटा असं नाव देण्यात आलं. परंतु आता ही मूर्ती मुंबईच्या भाऊदाजी लाड या संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेली आहे.
मित्रांनो, या बेटीच्या तटावर उतरल्यानंतर आपल्याला एक मिनी ट्रेन पाहायला भेटते. ही मिनी ट्रेन दहा रुपयाच्या शुल्कामध्ये आपल्याला Gharapuri गावापर्यंत सोडते आणि तिथून परत घेऊन सुद्धा येते. या शुल्कामध्ये आपण Gharapuri गावापर्यंत जाऊ शकतो. पर.